नाही का ताई म्हणतं आई अं, कानबाई मायने स्थापना वहिनी तो पण घर अशी कशी मजा ना वा वाटा ना का नाही, एकदम असं गुगवात वाटस ना. हा ना, हा ना, खरंच ना. हम्म, आणि एकदम भारी वाटस बहीण. हम्म, असं वाटस ना, उठू वाटत नाही आटे, एकदम मस्त वाटस.
आणि अं, या दिन बी कितला पटपट निघ जातस ना माय. हा गाणा कीर्तन म्हणा मा त्या मा चालू मा दिन निघ जातस ना. हम्म कथा दिन उगस नाही कथा मावे समजस बी नाही. हम्म हा ना माय, खरं एकदम मस्त वाटस मला ते गाणं बिना ऐकायला इथलं मस्त वाटस ना. त्यान कथा आज पटपट आवरीन पहिले गाणं ऐकायला जी लागू मी. हम्म उका कोमल म्हणू का आमना बडासा म्हणाय जायला त्या रोज तू राहेल शे. हा म्हणू का ते. हा ना माय म्हणस ना, मग का म्हणाव नाही. कनेर कानबाईना जोडाव माय मांडो मारायना उभा. कनेर कानबाईना जोडाव माय मांडो मारायना उभा. हाऊ मांडो मारायना उभा ओ माय, हाऊ मांडो मारायना उभा. यासनी लगीनी तयारी कराव माय मांडो मारायना उभा. टाका टाका चौरंग पाटव माय मांडो मारायना उभा. कनेर कानबाईना जोडाव माय मांडो मारायना उभा. कनेर कानबाईना जोडाव माय मांडो मारायना उभा. कसार भाऊ गई गई उनाव माय हाऊ मांडो मारायना उभा. कसार भाऊ गई गई उनाव माय हाऊ मांडो मारायना उभा. यानी हातले चुडा आनाव माय मांडो मारायना उभा. यानी हातले चुडा आनाव माय मांडो मारायना उभा. कनेर कानबाईना जोडाव माय कान मांडो मारायना उभा. कनेर कानबाईना जोडाव माय मांडो मारायना उभा. माडी भाऊ गई गई उनाव माय हाऊ मांडो मारायना उभा. माडी भाऊ गई गई उनाव माय हाऊ मांडो मारायना उभा. यानी डोकाले गजरा आनाव माय मांडो मारायना उभा. यानी डोकाले गजरा आनाव माय मांडो मारायना उभा. कनेर कान बाईना जोडाव माय मांडो मारायना उभा. कनेर कान बाईना जोडाव माय मांडो मारायना उभा. शिंपी भाऊ घाई घाई उनाव माय हाऊ मांडो मारायना उभा. शिंपी भाऊ घाई घाई उनाव माय हाऊ मांडो मारायना उभा. यानी हंबर तुले आनाव माय मांडो मारायना उभा. यानी हंबर तुले आनाव माय मांडो मारायना उभा.
कनेर कान बाईना जोडाव माय मांडो मरायना उभा. कनेर कान बाईना जोडाव माय मांडो मरायना उभा. तेली भाऊ गाई गाई उनाव माय हाऊ मांडो मरायना उभा. तेली भाऊ गाई गाई उनाव माय हाऊ मांडो मरायना उभा. याने पोखन तुले आणव माय मांडो मरायना उभा. याने पोखन तुले आणव माय मांडो मरायना उभा. कनेर कान बाईना जोडाव माय मांडो मरायना उभा. कनेर कान बाईना जोडाव माय मांडो मरायना उभा. हाऊ मांडो मरायना उभा व माय हाऊ मांडो मरायना उभा. यसनी लगीनी तयारी कराव माय मांडो मरायना उभा. टाका टाका चौरंग पाटव माय मांडो मरायना उभा.
माय हो आमने कोमलने भारी गाणं म्हणा ना. हम्म.
मग बहीण शेवट ऊ कोणी शे मग मनीस ना भारी गाणं अक्काने ऊ शे.
<laughs> काय खरं नेरी ना तू नबी. हा मी सापडनो का तुले? हा.
आया माय खरं शे ना मग. मग जे शे ते सांग ना तुमने ऊ शे तुम्ही हुशार ते तुमने हुशार मग.
हा माय उ का तू म्हणशी ते बरं. कोमल मी काय म्हणत राहू म्हणतो आते दकस नाही जरा चहा बी वहिनी का काय दक आणलं ये बरं. आको बाया उठी जातील ना मग तिथला मा काय कोणी एक दोन गाणं म्हण राहणार ते म्हणतील तिथला मग आखूत नंतर टेप लाई दिसूत म्हणा चाले. हम्म.
हा का दकस मी त्या योगिता ताईन त्या उभ्या होत्या चहा जोडे दकस बरं मी वहिनी का काय चहा.
उका पोरी सोन मा कोमल म्हणी कोमल म्हणी म्हणाय घ्या ते कोमल न म्हणाव का तुम्ही आता एखादं मा पटकरी म्हणा देवना ठिकाणी बी म्हणा मनास करायला लावतीस त्या लगीन ठिकाणी तशी ते तशी मा.
आई शोभाताई तिथले मस्त गाणं येतच म्हणाव का शोभाताई? हा हो माय म्हणा जोडे येतीस तुम्ही बी मला सुका एखादं गाणं मला याद येणार नाही एक गाणं म्हणस म्हणू लाग जातो माय. हा एकले ना सगळे आता ना जरा असं मागे म्हणू लाग जात. हा हो माय म्हणू लागतो ना सुरुवात ते करा मग. डोंगरले पडी गई वाट वाट मनी कान बाईले. डोंगरले पडी गई वाट वाट मनी कान बाईले. कसाना भरिलौ थाट थाट मनी कान बाईले. कसाना भरिलौ थाट थाट मनी कान बाईले. पूजा पत्रीना भरिलौ थाट थाट मनी कान बाईले. पूजा पत्रीना भरिलौ थाट थाट मनी कान बाईले.
डोंगरले पडी गई वाट वाट मनी कानबाईले, डोंगरले पडी गई वाट वाट मनी कानबाईले, फुलेस ना भरी लवू थाट थाट मनी कानबाईले, फुलेस ना भरी लवू थाट थाट मनी कानबाईले, डोंगरले पडी गई वाट वाट मनी कानबाईले, डोंगरले पडी गई वाट वाट मनी कानबाईले, कसाना भरी लवू थाट थाट मनी कानबाईले, कसाना भरी लवू थाट थाट मनी कानबाईले, साडी चोळी ना भरी लवू थाट थाट मनी कानबाईले, साडी चोळी ना भरी लवू थाट थाट मनी कानबाईले, डोंगरले पडी गई वाट वाट मनी कानबाईले, डोंगरले पडी गई वाट वाट मनी कानबाईले, नारायणा भरी लवू थाट थाट मनी कानबाईले, नारायणा भरी लवू थाट थाट मनी कानबाईले, डोंगरले पडी गई वाट वाट मनी कानबाईले, डोंगरले पडी गई वाट वाट मनी कानबाईले, कसाना भरी लवू थाट थाट मनी कानबाईले, कसाना भरी लवू थाट थाट मनी कानबाईले, कापूर्णा भरी लवू थाट थाट मनी कानबाईले, कापूर्णा भरी लवू थाट थाट मनी कानबाईले, डोंगरले पडी गई वाट वाट मनी कानबाईले, डोंगरले पडी गई वाट वाट मनी कानबाईले, गुलाला भरी लवू थाट थाट मनी कानबाईले, डोंगरले पडी गई वाट वाट मनी कानबाईले.
हा मग मस्त गाणं म्हण हो माय. हम्म मग येस नाही येस नाही. हा माया स्वरच पडेल बाबा, येस नाही म्हणे बागीच नाही काढतीस नाही हो. हां
I my लॅबिन I आत्यान त्याच्या मन मागेच लाग जातीस, येस नाही येस नाही म्हणे. कोई बोललो हो माय मी मग त्या रोज बी म्हण होतं म्हणे एक गाणं का का सांगा ते बरं.
हा नाही हो माय कसं आली हुई मग पोरनी त्या रोज बी म्हणत होतं ना एक गाणं. मग काय ताई तुम्ही बी काय मजा नाही चावतीस. हा असं आहे का? नाही हो त्या रोज होतो नाही ना मी, मला थोडी माहिती म्हण होतं का नाही. मग हा ना दका ना हो माया ते श्रावण लाग्या तरी आव देवबानी कमाल दका ना, अजून पाणी नाही म्हणतो कान बाय माय चांगला पाणी उद्या गड्या म्हणा उठलं उठी त्या रोज म्हणा.
हा ना माय पिकेसले आजन गरजशी. हम्म आषाढी एकादशी नाही हो ना आता कानबाई माय तू तरी पाव म्हणा, तू तरी नदी नाला एक करकड्या म्हणा. हा ना माय डकतीच नाही कोणता आज गावले पाणी ऐकायला भेटत नाही, आठे का तटे कोठेच नाही म्हणतो आणि आकोस रावण ना महिनाशे म्हणाले आज सडकं का सुडकं. हं हा ना हो माय तेच ना.
नाही का का म्हणे मला ते तीन तारखेला रोट ऐकायला भेटणार होता आणि अचानक स सत्तावीस तारखेला कसं काय उधाडती ना. हां हा काय नाही हो ते आमना मोठा बाप्पान तब्येत जास्तीच आहे ना, हम्म, मग त्यान करता या घरना लोकेसने विचार करा काय, मग गावना लोके बी थोडे विचारायला गयात, मग गावना लोकेसने बी विचार करावी. चालू आको पुढला पुढे ला लांबाडत लांबाडत जासूत, सत्तावीसने आको तीन करसूत आणि दल्ला टपकी बिपकी घ्या आपला रोड ठिकाणावरच राहिला तीन जाणू. एक ते कितला साल जाय ना होईल शेत बुवा असे म्हणीस नी सत्तावीसले ठेयात माय. तसं काय नाही, तीनले बी चालतात आणि सत्तावीसले बी चालतातच बुवा, तेन करता मग सत्तावीसले ठेयात माय. हा असं आहे का? तेच म्हणतं गाव अशी ऐकायला भेटे तीन तारीखले तीन तारीखले ना अचानक सत्तावीसले कशा उठणार नाही म्हणतो रोड. गुड्डी यावी ना हो माय तुम्ही. हा हो माय, काय करस मन गुड्डीले उजी हाऊस होती येवानी, काय करस माय त्या पोऱ्यान तब्येत बरी नाही दाखलानी. हां मग होती म्हणे आठे इसू हवामान बदल होई पाणी बदल होई जाऊ दे माय म्हणे, काही येस नाही म्हणे.
हा जाऊ द्या माय खरं शे मग आखो आटेन थटे करी पाणी बिनी बदल वय ना मग जाऊ द्या तर रक्षाबंधनले मागायला जात.
हा हा हो माय काय करस मग तवच मागायला लिसू आता लाखी पुणीले. हम्म आठ एक रोज राहू दिसू माय. हम्म.
नाही तेच ना गावल बी रोड होते ना माय अक्का.
नाही हो माहिती ना आज सासरा मर जायले ना त्यानकरता तेच ना गावला नाही शेत यंदा रोड म्हणून ते हाऊस करायन ती येवानं. हम्म पण आहे अशी शे ना मग त्यानकरता मग नाही ते काय नाही दाड तुम्ही लेवाले लय येतात माहिती ना अण्णा त्या काय करस माय हो. आय कोमल बी चहा बी लई राणी का नाही. हम्म वय ते रे ना दगते लवय ते माय तू ते पुढे घालीन लई गड्या तिसले तरी चालायला उभ्या राही यावं त्या दोन्ही बहिणी जमेलेत ना आज. हम्म दुसरं काही नाही टेप लावायला काही बस ना मग बट्या बाया चालण्या जातील मग कोण नाची आटे मग वय ते.
हा अक्का जास मी दकस थांबा.